नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत या प्रलंबित मागण्यांवर निर्णयाची अपेक्षा, तर जाणून घ्या सविस्तर मागण्या. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अनेक मागणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहेत. सदर मागण्या पूर्ण व्हाव्या म्हणून कर्मचारी संघटनामार्फत वारंवार राज्य सरकारकडे पाठपुरावा होत आहे. प्रलंबित असणाऱ्या मागण्या नेमक्या कोणत्या आहेत याबाबतचा संक्षिप्त आढावा चला तर पाहूया. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना बंद करून NPS pension प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. सदर NPS प्रणालीस विरोध झाल्यानंतर आता राज्य सरकारमार्फत सुधारित NPS pension प्रणाली किंवा केंद्र सरकारची UPS pension प्रणाली यापैकी एका पेन्शन योजनेची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मात्र या दोन्ही पेन्शन योजनेमध्ये ओल्ड पेन्शनप्रमाणे लाभ मिळणार नाही. यामुळे राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजनेचीच मागणी अजूनही केली जात आहे. निवृत्तीच्या वयाबाबत विचार केला असता केंद्र सरकारसह 24 घटक राज्य सरकारने सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष करण्यात आलेले आहे. राज्यामध्ये गट अ ते क संवर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 58 वर्षे आहे, तर गट ड मधील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 60 वर्ष इतके आहे. गट अ ते क संवर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे वय हे केंद्र आणि इतर राज्य सरकारप्रमाणे 60 वर्ष करण्याचीही मागणी केली जात आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये असणाऱ्या वेतन त्रुटीचा अभ्यास करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यासाठी राज्य सरकारमार्फत खुल्लर समितीची स्थापना करण्यात आलेली होती. सदर समितीने केवळ 105 पदांनाच सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. तर उर्वरित 337 संवर्गातील पदांना न्याय मिळाला नसल्याने आता सदर पदांच्या वेतन त्रुटीचा पुनर्विचार करण्याची मागणीही आता कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे.